काँग्रेस म्हणजे कोण?
जागांवर ठाम आहेत.
राहुल गांधी म्हणतायत की खरगे साहेब म्हणतायत?
त्यांचे राज्यातले नेते तर म्हणत आहेत.
तेवढंच बघा, शेवटी काँग्रेसचा निर्णय हा दिल्लीतून घेतला जातो. मागणी असण्याचं काय, जिंकेल त्याची जागा, हीच मागणी. मागणी कशी असते? जो जिंकू शकेल, ज्याची ताकद आहे विधानसभेत जिंकण्याची, लढण्याची, त्याचीच ती जागा राहील.
निवडणुकीत जागा वाटपात सगळ्यात जास्त जागा महाविकास आघाडीत शिवसेना युबीटी लढवेल का?
उद्यापासून त्या संदर्भात आमची चर्चा सुरू होईल जागा वाटपाची. उद्यापासून 18, 19 आणि 20 हे 3 दिवस आम्ही सलग बसणार आहोत, तिन्ही पक्षाचे नेते, आणि त्यातून जे फॉर्म्युला येईल बाहेर, कोणी कुठे लढायचं, तो अंतिम राहील.
नाही, पण काँग्रेस म्हणते की ते 125 जागांवर ठाम आहेत.
काँग्रेस म्हणजे कोण? राहुल गांधी म्हणतायत की खरगे साहेब म्हणतायत?
त्यांचे राज्यातले नेते तर म्हणत आहेत.
तेवढंच बघा, शेवटी काँग्रेसचा निर्णय हा दिल्लीतून घेतला जातो. महाराष्ट्राच्या बाबतीत म्हणा, शिवसेना उद्धव ठाकरे हे हायकमांड आहे.
नाही, पण शिवसेनेची या क्षणाची मागणी किती आहे?
मागणी असण्याचं काय, जिंकेल त्याची जागा, हीच मागणी. मागणी कशी असते? जो जिंकू शकेल, ज्याची ताकद आहे विधानसभेत जिंकण्याची, लढण्याची, त्याचीच ती जागा राहील.
साहेब, विधानसभा निवडणुकीत आणखी एक बातमी समोर येते आहे.
सर, मोदी का जन्मदिन है सर, मोदी का जन्मदिन है, 100 दिन पूरे सरकार को सर.
स्वतः अमित ठाकरे यांनी पक्षाच्या बैठकीत इच्छा व्यक्त केली आहे निवडणूक लढवण्याची आणि पक्षाच्या नेत्यांनाही सांगितलं की सगळ्यांनी निवडणूक लढली पाहिजे. अमित ठाकरे यांच्या भूमिकेकडे कसं पाहता? ते विधिमंडळ राजकारणात येऊ पाहतात, निवडणूक लढवू पाहतात?
पहा, लोकशाही आहे, त्यांचा एक राजकीय पक्ष आहे आणि त्या पक्षाचे अध्यक्ष त्यांचे वडील आहेत, बरोबर आहे. त्यांच्या पक्षानं जर निर्णय घेतला असेल निवडणुका लढायच्या आहेत, तर त्या निर्णयावर मी कशाकरता व्यक्त व्हायचं? अमित ठाकरे एक तरुण नेते आहेत, त्या पक्षाचे ते प्रमुख नेते आहेत आणि त्यांना निवडणूक लढण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि त्यांच्या पक्षाचा जो निर्णय असेल किंवा त्यांच्या कुटुंबाचा निर्णय असेल तर आम्ही त्याच्याकडे पाहताना म्हणू की एक तरुण मुलगा राजकारणामध्ये येतो आहे.
नाही, पण.